आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
मायणी ग्रामस्थांकडून पूरग्रस्त दारफळ गावाला मदत, जीवनावश्यक वस्तू व कपड्यांचा समावेश. सोलापूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमध्ये अनेक गावांना मोठा फटका बसला. या गावांना थोडासा हातभार लावावा या हेतूनं मायणी ग्रामस्थांनी लोकसहभागातून माढा तालुक्यातील दारफळ या ठिकाणी जीवनावश्यक साहित्य व कपडे पोहोचवून सामाजिक बांधिलकीचं दर्शन घडवलं. याबाबतची अधिक माहिती. मागील आठवड्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीसह अन्य उपनद्यांना मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह वाढल्यानं नदीपात्रातून लोकवस्तींमध्ये पाणी शिरले. काही काळाच्या आतच अनेक गावांना या पुराचा वेढा बसला. यामध्ये शेकडो कुटुंबांचे संसार उद्ध्वस्त झाले. शेतजमिनीचं मोठं नुकसान झालं. शिवाय घरातील जीवनावश्यक साहित्य व इतर रोजच्या वापरातील साहित्य पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेले. आयुष्यात थोडे थोडे जमा करून उभा केलेला संसार, उभं केलेलं कुटुंब काही क्षणातच उद्ध्वस्त झालं. त्यामुळे केवळ शासकीय मदतीवरच या ग्रामस्थांचा, कुटुंबांचा प्रश्न सुटणार नाही. हा प्रश्न समोर येऊन मायणी ग्रामस्थांनी रविवारी एक हात मदतीचा मोहीम राबवून अन्नधान्य व जीवनावश्यक वस्तू, कपडे, औषधे तसेच रोख रक्कम गोळा केली. या गोळा झालेल्या रकमेतून तांदूळ 300 किलो, ज्वारी 100 किलो, गहू 150 किलो, तेल 30 किलो, आटा 20 किलो, साखर 50 किलो, कांदा 50 किलो, बिस्किट एक पोतं, साड्या नवीन 1200, टॉवेल 400, लहान मुले कपडे 250, ड्रेस कपडे 100, ड्रेस चटई 200, ब्लँकेट 250 इत्यादी साहित्य जमा झालं आहे. तसेच रोख 98,000 रुपये जमा झाले. त्यातून किराणा माल किट 150 घेतली असून गाडी माल भरून सोमवारी सकाळी माढा तालुक्यातील दारफळ या ठिकाणी पोहोचले व प्रत्यक्ष झालेल्या नुकसानीची पाहणी केली. त्यामुळे खरोखरच ग्रामस्थांनी दिलेली मदत योग्य ठिकाणी पोहोचली. प्रतिनिधी शिल्पा कुंभार. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.